हुपरी येथे गोठ्यात म्हशीचे रेडकू बांधण्याच्या कारणावरून वडील व मुलगा यांच्यात झालेल्या वादातून संतप्त मुलाने वडिलांच्या डोक्यात लोखंडी पाईप व लाकडी दांडके घातल्याने वडिलांचा जागीच मृत्यू झाला आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. याबाबत माहिती अशी की, शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मळे भागातील गंगानगर वसाहतीमध्ये चव्हाण कुटुंब वास्तव्यास आहे. गुरुवारी रात्री गोठ्यात बांधलेले म्हशीचे रेडकू सुटून बाहेर येऊन एकसारखे ओरडत होते. त्यामुळे वडील आप्पासाहेब यांनी मुलगा अनिल याला झोपेतून उठवून रेडकू गोठ्यात बांधण्यास सांगितले. झोपमोड झाल्याने संतप्त अनिल वडिलांबरोबर वाद घालू लागला. वाद वाढत गेल्याने संतप्त झालेल्या अनिलने जवळच पडलेल्या लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने वडिलांवर जोरदार वार केले. यामध्ये गंभीर झालेले आप्पासाहेब जमिनीवर कोसळले. हा प्रकार पाहून सोडवण्यासाठी गेलेल्या आजी व आईलाही अनिलने दांडक्याने मारहाण केल्याने या दोघी देखील जखमी झाल्या आहेत. घटनेचे गांभीर्य नसलेला अनिल एवढे करूनही नंतर अगदी निवांतपणे झोपी गेला. सकाळी उठल्यानंतर आपले वडील जमिनीवर पडल्याचे व आजी आणि आई रडत असल्याचे पाहून जखमी वडिलांना घेऊन अनिल हा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आला. तेथील डॉक्टरांनी जखमी आप्पासाहेब यांची तपासणी करून त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांनी ही माहिती हुपरी पोलिसांना कळवली. पोलिसांनी अनिलवर अटकेची कारवाई केली. याबाबतची फिर्याद हल्लेखोर अनिलचा मुलगा अजित अनिल नुल्ले याने हुपरी पोलिसात दिली आहे.